नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. दुपारच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. उत्तर भारतीय मारहाण प्रकरणी मनसे नेते राज ठाकरे सत्र न्यायालयामध्ये हजर झाले होते. यावेळी त्यांनी आपला गुन्हा मान्य केला नाही. आपण सहकार्य कराल तर या गुन्ह्याचा महिनाभरात निकाल लावणार असं न्यायाधीशांनी राज ठाकरे यांना सांगितलंय. नागपूर हिंसक आंदोलन प्रकरणी प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांना सत्र न्यायालयाकडून मोठा दिलासा मिळालाय. न्यायालयानं अजामीनपात्र वॉरंट रद्द केलं आहे. कडू यांना पाच हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. पुण्याच्या मंचरमध्ये बिबट्यांच्या हल्ल्यांच्या निषेधार्थ पुणे नाशिक महामार्ग रोखल्याप्रकरणी पोलिसांनी आंदोलकांवर गुन्हा दाखल केला होता. या आंदोलनात सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्ते सहभागी होते. मात्र गुन्हे फक्त विरोधकांवरच दाखल केले असा गंभीर आरोप आमदार रोहित पवारांनी केला. तसंच या प्रकरणातील सर्व नोंदवलेले गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी देखील त्यांनी अधिवेशनात केली. मनसे नेते संदीप देशपांडेंनी भ्रष्टाचार प्रकरणी मंत्री shivendra raje bhosale यांची भेट घेतली होती. या भेटीनंतर तातडीनं दोन अधिकाऱ्यांना सस्पेंड केलं गेलंय. गोवा महामार्गाचं काम येत्या पावसाळ्याआधी पूर्ण होणार असं सार्वजनिक बांधकाम मंत्री shivendra raje bhosale यांनी म्हटलंय. कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास सुखकर होणार आहे असंही त्यांनी सांगितलंय. तसंच हलगर्जी करणाऱ्या ठेकेदारांवरती कारवाई करणार असल्याचं भोसले यांनी म्हटलं आहे. बुलढाण्याच्या पालिका इमारतीत स्ट्रॉंग रूमच्या निगराणीसाठी आठ सीसीटीव्ही कॅमेरे बसवणार अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी शरद पाटलांनी दिली आहे. उमेदवार प्रतिनिधींनी पाच कॅमेरे बंद असल्याचा आरोप केला होता. यामुळे निवडणूक अधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतला आहे. वारकरी संप्रदायाचं श्रद्धास्थान असणाऱ्या देवाच्या आळंदीतील इंद्रायणी नदीत मृत माशांचा खच पाहायला मिळतोय. नदीत रसायनयुक्त पाणी सोडण्याचं पाप अनेक कंपन्या करतायत. त्यामुळे ही नदी अनेकदा फेसाळते, जीवघेणी होते. आता या दूषित पाण्यानं माणसं मरायची वाट पाहणार का असा सवाल स्थानिक ग्रामस्थांकडून विचारला जातोय. हिंगोलीच्या कळमनुरी तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली. महसूल विभागाचे अधिकारी गजानन तोलेवार यांना वाळू माफियांनी जीवे मारण्याची धमकी दिली. कयाधू नदीवरील वाळूची चोरी होत होती, त्यावर कारवाई करण्यासाठी ते गेले होते. रस्त्यात अडवून माफियांनी त्यांना धमकावलं. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. नाशिकच्या येवल्यामध्ये अकरा वर्षीय मुलाच्या पायात नायलॉन मांजा अडकल्यानं गंभीर दुखापत झाली. त्याच्यावर डॉक्टरांच्या टीमकडून सतरा टाके घालून उपचार सुरू आहेत. बंदी असूनही नायलॉन मांजा येतो कुठून असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत. हिंगोली जिल्ह्यातील गणेशपूरमध्ये अज्ञात व्यक्तीने लावलेल्या आगीमुळे तूर पिकाची मोठी हानी झाली. या आगीमुळे शेतकऱ्याचं एक लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. या घटनेमुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. कृषी विभागानं पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.